गुरुपौर्णिमा या पवित्र दिवशी रोहा शहरात सिटी ऑफ फ्लावर्स तर्फे वृक्षारोपण महापर्वाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रोहेकरांसह विद्यार्थी आणि महिलांनी मोठा सहभाग घेतला होता. रोहा शहरात सिटी ऑफ फ्लावर्स या संस्थेने गुरुपौर्णिमा या पवित्र दिवशी वृक्षारोपण महापर्वाचा शुभारंभ केला. यावेळी या संस्थेचे हेड सुरेंद्र निंबाळकर म्हणाले, आम्ही आमच्या संस्थेसह रोहा शहर आणि तालुक्यातील सामाजिक संस्था रहिवासींच्या सहकार्याने रोहा शहर आणि तालुका रंगीत फुलांची बनवण्याची संकल्पना केली आहे. त्यास विद्यार्थी आणि महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आर I एचे अध्यक्ष पी पी बारदेशकर म्हणाले, वृक्षारोपण ही एक चळवळ बनवूया, आमचे सहकार्य कायम असेल. या कार्यक्रमावेळी स्पंदन संस्थेच्या मुलींनी निसर्ग आणि वृक्षारोपण महापर्वास सामील होण्यासाठी पथनाट्याद्वारे जनजागृती केली.
या रे या, या रे या, सारे या, सारे या, या रे या, या रे या, सारे या, सारे या. दूरचे तुम्ही जवळ या, घरातले तुम्ही बाहेर या. या रे या, या रे या, सारे या, सारे या, या रे या, या रे या, सारे या, सारे या. गंमत जम्मत करूया, खेळ नवा खेळूया, बिन पैशाचं नाटक आलंय, हसत मजेत पाहूया. या रे या, या रे या, सारे या, सारे या. या रे या, या. दादा या, ताई या, काका या, काकी या, मामा या, मामी या. या रे या, या रे या, सारे या, सारे या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून
स्पंदन नाट्य संस्था रोहा ड्रीम ॲक्टिंग स्कूल सहर्ष सविनय सादर करीत आहोत पर्यावरणावर आधारित जनजागृतीपर पथनाट्य. चला निसर्ग फुलवूया.
सिटी ऑफ फ्लावर्सचे समन्वयक राजेंद्र जाधव यांनी सांगितले, जंगल, झाडे, पर्यावरण जपणे ही काळाची गरज आहे.
लागवड असायची, साफसफाई व्यवस्थित असायची आणि त्यापासून आजपर्यंत मी जी काही प्रगती करताना जे काही टप्पे असेल त्या प्रत्येक ठिकाणी साहेबांची मला आठवण आल्याशिवाय राहिलेली नाही आहे आणि तिथे ते गुण घेऊन मी आज पुढे या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय. यश किती येईल ते माहिती नाही, पण सगळ्यांची साथ अशी दिसते की मला माहिती आहे येणाऱ्या काळात शंभर टक्के यश हे मिळणारच, कारण प्रत्येक नागरिकाचा याचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आता ही संकल्पना काय आहे याच्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. सिटी ऑफ फ्लावर्स ही संकल्पना अशी आहे की आपल्याला झाडं लावायचेच आहेत. पुष्कळ जणांचा संकल्प आहे की आपण वड लावूया, पिंपळ लावूया, अनेक झाडं लावूया असं ठरवत आहेत की ज्यांना ऑक्सिजन एक मिळेल, हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. प्लस त्याचबरोबर सावली पण आपल्याला मिळेल. पण तेवढ्याच एकच काम बाकी झाडं पण करतच आहेत ना, सावली ते पण देत आहेत. पिंपळाचं झाड किंवा दुसरी जी मोठी झाडं आहेत त्याच्यापासून ऑक्सिजन वगैरे सगळं मिळणार आहे, पण ती वाढण्यासाठी जवळपास पंचवीस वर्ष लागणार आहेत. म्हणजे आपली अखंड एक पिढी निघून जाणार आहे. तर आपल्याला अशीच झाडं, समजा पिंपळाचं झाड हजार किलो जर ऑक्सिजन देत असेल आणि ती पंच साठ फूट विस्तार घेत असेल आणि ती पंचवीस वर्षांनी वाढणार असेल तर आपण तीन तीन चार चार वर्षात वाढणारी पंचवीस झाडं लावूया, तेवढंच आपल्याला ऑक्सिजन मिळू शकतो. पण एका कामामध्ये आपण इतर पाच गोष्टी साध्य करणार आहोत की झाडं जर फुलांची लावली तर सर्वात पहिले म्हणजे फुलपाखरे येतील, मधमाशा येतील, परागीकरण वाढेल, आजूबाजूच्या बागा नीट वाढतील, ओके, आणि वातावरण पूर्णपणे स्वच्छ सुंदर असं होईल. आणि त्याचबरोबर हे बघण्यासाठी जेव्हा बाहेरची लोकं पर्यटक म्हणून आपल्याकडे येतील तेव्हा इथली ग्रोथ होईल. पर्यटकांनी अनेकसे पैसे बाहेरून आपल्याकडे येतात, आपल्याच खिशातले पैसे आपल्या आजूबाजूच्या घरात जाऊन काय उपयोग नाही आहे. बाहेरचे पैसे जर आपल्याकडे आले तर आपलं इकॉनॉमी ग्रो होईल.
या प्रसंगी आर I एचे अध्यक्ष पी पी बारदेशकर, सिटीझन फोरमचे अध्यक्ष अप्पा देशमुख, स्पंदन संस्थेच्या अध्यक्षा स्नेहा आंबरे, प्राचार्य अतुल साळुंखे, महेंद्र गुजर, रोशन चाफेकर आदींसह अन्य संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, महिला आणि निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.